साताऱ्यात डॉल्बीला ज्येष्ठ नागरिकांचा विरोध, भर पावसात तब्बल 16 ज्येष्ठ नागरिक संघटनांनी काढला मोर्चा. न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन करून डीजे वाजत असल्याने सर्वसामान्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे डीजेला बंदी घालावी अशी मागणी करत ज्येष्ठ नागरिक संघटनांनी सोमवारी भर पावसात सातारा शहरातून मोर्चा काढला. पालकमंत्र्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी निवेदन देखील दिले. साताऱ्यात अनेक ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन विरोध करण्यात आला आहे. त्यावर सकारात्मक निर्णय झाला नाही, त्यामुळे डीजेला विरोध करण्यासाठी गांधी मैदान राजवाडा ते पोवई नाका असा मोर्चा काढण्यात आला. भर पावसात डीजे विरोधात घोषणा देण्यात आल्या. हा मोर्चा पोवई नाक्यावर आला. त्यानंतर पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रतिनिधीस निवेदन देण्यात आले. यानंतर पोवई नाका येथे निदर्शने करत निषेध करण्यात आला.
मागण्या, डीजे बंदी, डीजे बंदी. बाई.
निवेदन द्या. हो, निवेदन घेऊया. तुम्ही फक्त शांत राहा. कोणी येते त्यांच्याकडे.
डीजे बंदी, डीजे बंदी. ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या, ज्येष्ठ नागरिकांच्या मागण्या. डीजे बंदी, डीजे बंदी, डीजे बंदी, डीजे बंदी, डीजे बंदी.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप आठवले, कान नाक घसा तज्ज्ञ आणि सध्या इंडियन मेडिकल असोसिएशन साताराचा सेक्रेटरी या नात्याने मी काही शब्द बोलू इच्छितो. माझ्याबरोबर डॉक्टर शरद जगताप, पास्ट प्रेसिडेंट, आणि डॉक्टर दाभोळकर सर आणि अनेक बाकी मान्यवर आहेत. पहिल्यांदा या डीजे आणि लेझर या नको त्या बळावणाऱ्या संस्कृतीचा आम्ही पूर्ण निषेध करतो. आपल्या सगळ्या महापुरुषांनी आत्तापर्यंत सगळ्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न केलेत. डीजे आणि लेझरसारख्या गोष्टी आपल्या आरोग्याला घातक आहे हे माहीत असूनसुद्धा त्याचा पुरस्कार करणाऱ्या सर्वांचा मी जाहीर निषेध करतो.
आणि ह्या ताबडतोब थांबून सर्वांच्या आरोग्याला सुरक्षा मिळावी अशी आमची नम्र विनंती आहे प्रशासनाला.
डॉक्टर म्हणून तुम्ही काय सांगाल, नेमकं कानावर काय किंवा एकंदरीत मानवी शरीरावर या लेझरचा किंवा या डीजेच्या ध्वनीचा काय परिणाम होतो?
कान पूर्णपणे बाद होणं हे ज्याचं झालं त्यालाच कळतं आणि असे अनेक पेशंट गणेशोत्सव झाल्यानंतर किंवा कुठल्याही मोठ्या मिरवणुकीनंतर येतात. कोणत्याही महापुरुषांनी आपल्याला हे सांगितलेलं नाही असं करा म्हणून, मग आपण नक्की कुणाला फॉलो करतोय? त्याच्यावर ट्रीटमेंट प्रत्येक वेळेला देताच येते असं नाही. गेला कान की तो अवयव पूर्णपणे गेला. तेच डोळ्यांचं, तेच हृदयाचं. बोले मामांसारख्या माणसाला आपलं हौतात्म्य पत्करावं लागलं याच्यासाठी. आता यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे आणि आता खूप वर्ष झाली आपण हेच बोलतोय, आता कृती करण्याची वेळ आहे.